नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या पाठीमागच्या भागामध्ये जे कळंब रोडकडे जाणारा रोड आहे त्या रोडला आपल्याकडे 600 स्क्वेअर फुटामध्ये 28 लाख रुपये किमतीमध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी ऑफिसला नक्की व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. त्या ठिकाणी तुम्हाला लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. 20 ते 22 लाख रुपयेमध्ये तुम्हाला लोन होऊ शकतं. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे 28 लाख रुपये किमतीमध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. बिडवे कॉलेजचे बॅक साईडचं जे लोकेशन आहे सदाशिवनगर, त्या भागामध्ये आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. 3 रूम आहेत, कॉलमचं बांधकाम आहे आणि घराची किंमत 28 लाख रुपये. लोन तुम्हाला 20 ते 22 लाख रुपये त्याच्यावरती लोन होऊ शकतं. ज्यांना घर खरेदी करायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो आणि 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. ते अगोदर तुम्ही पेड केल्यानंतर, अपॉइंटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला सेकंड डेला घर बघायला मिळू शकतं. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे घर मिळेल. आणि ज्यांना कुणाला घर खरेदी करायचं असेल, 28-30 लाखापर्यंत बजेट असेल, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना घर खरेदी करण्यास मदत होईल. समोरच्या बाजूला बघू शकता 3 रूम आहेत, टॉयलेट बाथरूम आहे, कॉलमचं घर आहे. धन्यवाद.